श्री नवनाथ कथासार अध्याय गर्भगिरी सोन्याचा श्री गणेशायनवा सौराष्ट्राहून निघालेले व ठिकठिकाणच्या तीर्थयात्रांना भेट देत पुढे तेलंगणास गेले तेथे शिवजींच्या आत्मलिंगांची पूजा केली मग गोदावरीच्या काठाने पश्चिमेडे निघाले या प्रवासात औंड्या नागनाथ व परळी वैजनाथाचे दर्शन घेऊन वाल्मिकांचे स्थान असलेल्या गर्भगिरीच्या वाटेस लागले हा प्रवास अतिशय खडतर होता वाटेत बैलोगंथी पसरलेले महाभयंकर निर्जन अरण्य लागले तेथे नाताजींनी गोरक्षाच्या अंगी लोभाचे किती प्राबल्य आहे हे पाहण्यासाठी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले श्रीराज्यातून निघताना मैना तिने आपल्या धुळीत सोन्याची बीट ठेवली आहे हे त्यांना माहीत होते त्यांनी चा धुळी चाचपली व चेहऱ्यावर भयाचा ताव आणून म्हणाले गोरक्ष हे अरण्य फारच भयंकर आहे मला तर पुढे जाण्याची भीती वाटत आहे कोणी दरेडे घोड्यांनी लुटले तर आपण काय करणार हे त्यांचे भययुक्त भाषण ऐकून त्यांना मोठ्याने ओलं वाटले ते असे का बोलले हेच त्यांना कळेना तथापि आपल्या गुरूंकडे निश्चित काहीतरी मूल्यवान वस्तू असली पाहिजे हे त्यांनी ओळखले त्यानंतर ते अरण्यात जसे अरण्यात नाताजींची भीतीही वाढू लागली या अरण्यात चोराचे भय नाही ना, ना हा एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारून त्यांनी गोरक्षांना अक्षरशः भंडावून सोडले यावर ते काय बोलणार मौन धरून ते पुढे चालत राहिले थोड्या वेळाने ते एका पाना आले तेथे ते मचिंद्रांनी आपली झोळी गोरक्षाकडे दिली व म्हणाले मी पटकन बहिर दिशेस जाऊन येतो तुम्ही मेघनाथासह पुढे जाऊन थांबा मग था ते आडोशाला देशीन असे झाले त्यांच्या सूचनेनुसार मेघनाथांना खांद्यावर घेऊन ते पुढे निघाले तेव्हा गुरुजींच्या झोळीत काही जड वस्तू आहे हे त्यांच्या लक्षात आले पुढे जाताच त्यांनी झोळी उघडून पाहिली तर आत जळवलेली सोन्याची वीट दिसली ती पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले ते स्वतःशीच फुटफुटले ह्याच्यामुळेच आपले गुरु चिंतेत आहेत आता आपणच त्यांना चिंतामुक्त करूया आणि दुसऱ्याच क्षणी त्यांनी गर्द झुडपांमध्ये फेकून दिली मग तेवढ्याच वजनाचा एक आकाराचा एक दगड झुळेत घेऊन ते पुढे निघाले खोसभर अंतर गेल्यावर ते एका पुष्करणीजवळ थांबले तेथे स्वतः आंघोळ केली मेनी नाथांनाही आंघोळ घातली इतक्यात नाथजींनी तेथे आले त्यांनीही आंघोळ केले मग त्या तिघांनी काठावरील अदुंबराच्या सावलीत विश्रांती घेतली तेथेही त्यांनी आपल्या मनातील भीती व्यक्त केली म्हणाले प्रवास अधिक धोकादायक आहे असे मला वाटते तेथे चोरटा चिल्टाचे वास्तव्य नाही ना त्यावर गोरक्ष म्हणाले गुरुजी आता भयक असले जे भय होते तर ते तर मागेच राहिले म्हणून चिंता करू नका तेव्हा ते म्हणाले श्रीराज निघताना आहे ती या असून निघाल्यापासून मी तिला सांभाळत आहे आणि तुम्ही म्हणता चिंता करू नका आता एवढा ऐवज घेऊन जवळ असताना कोणाच्या मनात भीती आणि शंका निर्माण होणार नाही ते म्हणाले गुरुजी ते जड व अशाश्वत होते ते तर मागेच राहिले आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही ते ऐकून त्यांच्या मनात यांनी सोन्याची वीट टाकून दिली की काय अशी शंका निर्माण झाली त्यावेळी ते झोळी उघडून पाहून इच्छित होते पण त्यांना तसे दिले नाही त्यांनी सरळ गर्भगिरीचा रस्ता धरला तो पर्वत चढण्यास अवघड होता म्हणून थोडा वेळ थांबून मगच पुढे जावे असा विचार करून त्यांनी घटकावर विश्रांती केली तेथे गोरक्षाकडील झोळी स्वतःकडे येताच मच्छिंद्रांनी ती उघडून पाहिली तर काय सोन्याची वीट गायब झाली होती आणि तिथे एक दगड दिसत होता तेव्हा आपण आपला ऐवज गेला म्हणून त्यांनी मोठमोठ्याने रडून एकच आकांड तांडव केले ते गोरक्षावर संतापले ते म्हणाले हे तू काय केलेस माझी वीट कुठे टाकलीस तुम्हाला मोठे हो जे होते। आता हो, मी ती जीवापाड सांभाळली होती आणि मध्येच हा अनर्थ उद्भवला मी काय काय भेद केले होते पण ते सर्व द्रोहीस मिळाले हाय हाय रे दुर्दैवा मग अनिवार्य शोकाने अस्वस्थ होऊन ते ओघाच इकडे तिकडे धावू लागले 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 जमीन छाती पिटू लागले, हात मारून घेऊ लागले आणि कोणीतरी मला मदत करा माझे मला मिळून आर्थ ओरडू लागले ते गोरक्षांना दुष्णे देऊ लागले आणि क्रोधा वेगाने त्यांच्या अंगावर धावून जाऊ लागले तेव्हा ते, ते फारच चिंतामग्न झाले पण त्यांनी धीर सोडला नाही त्यांनी नाताजींना हात धरून त्यांना डोंगर माथ्यावर नेले तेथे त्यांना खूप समजावले पण ते एकेनाथ तेव्हा त्यांचा निरुपाय झाला शेवटी कोणत्याही उपायांनी त्यांची तगमग शांत होणार ना नाही हे लक्षात घेऊन त्यांनी शिद्धयोगाचा मंत्र जपन पर्वतालाच लघवी केली तर काय आश्चर्य तो, तो संपूर्ण गर्भगिरीत सोन्याचा झाला दिव्य तेजाने दळकू लागला तेव्हा त्यांनी नाथजींना वंदन केले व म्हणाले गुरुजी एका विटेसाठी काय कथा ही अख्खा पर्वत सोन्याचा केला आहे आता हवे तेवढे सोने घ्या तेव्हा त्यांना प्रेमाने हृदयाशी कवटाळे व म्हणाले वच तुम्ही खरोखरच धन्य आहात सकळ सिद्धाचे माहेर आहात तुमच्यासारखा मूर्तिमंत परिस लाभला असताना हे सोने घेऊन मी काय करू आणि तुमच्यासारखा चिंता जवळ असताना मला चिंता करण्याचे कारणच काय हे भाष्य ऐकून गोरक्ष धक्कत झाले म्हणाले गुरुजी तुमची लीला मला कळत नाही तुम्ही विटे करता शोक करता आणि आता इतके सोने उपलब्ध असताना घेण्यास नकार देता हे कसे ती तुम्ही होती म्हणाले आपल्या देशात गेल्यावरती वीट विकून वीट वीट समाराधना घालावी साधू संतांची पूजा करून त्यांना सन्मान करावं अशी माझी इच्छा होती म्हणूनच तिथे मी तिचे ओझे बाळगत होतो गर्भगिरीवरील आनंदोत्सव नाम उपदेश ते मनोबत ऐकून गोरक्षांनी त्यांची इच्छा पुरवण्याचा निश्चय केला आणि ते कामाला लागले त्यांनी सर्वप्रथम पायथ्याशी जाऊन मिनीनाथाला वरती आणले मग गंधर्वास मंत्राच्या सहाय्याने स्वर्गातील विचित्रसेन गंधर्वास गर्भगिरीवर बोलावून घेतले व म्हणाले तुम्ही आपल्या गंधर्वांना पाठवून पृथ्वीजवळ समस्त ऋषी मुनी जग तपी बैरागी संत यांना तसेच यक्ष किन्नर यांनाही बोलवून भोजन समारंभ सर्वांना सहभागही करून घ्यायचे आहे त्याच्या आज्ञेनुसार चित्रसेनाने आपल्या शंभर गंधर्वांना दश देशांना पाठवले त्यांनी सर्वत्र संचार करून समस्त प्रज्ञावंतांना तेथे आणले नवनाथ शोक दत्तात्रेय याज्ञवल्क वशिष्ठ वामदेव कपिल व्यास पराशर नारद वाल्मिकी आदी मुनिगन अठ्याऐंशी हजार ऋषग्रंध स्वर्गातील देव किन्नर गण गंधर्व विष्णू महेश व इंद्र या सर्वांना समग्र व्रत सांगितले त्यामुळे त्यांना खूप बरे वाटले त्यावेळी निमंत्रणा भेटून नाथजींना खूप आनंद झाला होता त्यानंतर आयोजनांच्या संदर्भात त्यांच्याची चर्चा करून गोरक्ष त्वरेने कामाला लागले त्यांनी अष्टसिद्धींना स्वयंपाकाचे

त्यानुसार प्रत्येक जण आपापले काम आनंदाने व जबाबदारीने पार पाडू लागला त्यामुळे त्या आनंदोत्सव उपस्थित असलेले सर्व मान्यवर संतुष्ट मनाने त्यांची प्रशंसा करू लागले त्या प्रसंगी गोरक्षनाथांना गहिणींची आठवण झाली त्यांनी मच्छिंद्रनाथांशी त्यांना तेथे अन्यायाविषयी चर्चा केली त्यांनी संमती दिल्यावर नाथाजींनी चित्रसेनाला सांगून सुलोचन गंधर्वास कनकगिरीस पाठवले त्याने मधुविप्रास भेटून त्यास मच्छिंद्राचे निमंत्रण पत्र दिले त्याला अनुसरून त्यांची पत्नी व गहिणी यांना घेऊन तो गर्भगिरीवर आला एव्हाना गहिणी सात वर्षाचे झाले होते नाथींनी मांडीवर घेऊन त्यांचे कौड कौतुक केले व उपस्थितांना ते कर्भंज्या नारायणाचा अवतार असल्याचे सांगितले भगवान शंकरांनीही त्यांना प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले मच्छिंद्रनाथ पुढे मी निवृत्तीनाथाने नावाने अवतार घेईन तेव्हा हे गहिणीच आमचे गुरुस्थान भूषण आहेत म्हणून यांना अनुग्रह देऊन सर्व विद्यांमध्ये दे पारंगत आणि अधिकार संपन्न करून ठेवा तेव्हा मचिंद्राच्या आज्ञेने गोरक्षांनी त्यांना अनुग्रह दिला त्या प्रसंगी सर्वदेव साक्षी होते हा समारंभ महिनाभर चालत होता आता गोरक्ष सांगतेचा विचार करू लागले त्यांनी कुबेरास बोलावले व म्हणाले हा सोन्याचा पर्वत तो घेऊन जावं त्याच्या बदल्यात अपार वस्त्रभूषणे दे त्यामुळे मला उपस्थितांना सन्मान करून त्यांना निरोप देता येईल तेव्हा तो म्हणाला नाताजी आपण मला लाजू नका कारण मीही या कार्यक्रमाचा मनमोदात आनंद घेतला आहे हे धन इथेच राहू द्या आपल्याला जे हवे ते देण्याची मी व्यवस्था करतो त्याप्रमाणे त्याने मौल्यवान वस्त्रे भूषणे अपार धन आणून दिले अशा प्रकारे सर्व सिद्धता झाल्यानंतर दा त्यांनी प्रत्येकाचा सन्मान करून त्या सर्वांना आपुलकीने निरोप दिला उपरी चर्वसू जाण्यास निघाले तेव्हा मच्छिंद्रांनी मिनीनाथांनाही त्यांच्याबरोबर सिंहलदेव त्यांच्या आईकडे मैनाकिनीकडे पाठवले त्यांनी मिनीनाथांना त्यांच्या स्वाधीन करून आताजींना कुशल वृत्तांत सांगितला तेव्हा त्याच्या ते आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू आले तिने विचारले आता त्यांची व माझी कधी भेट होईल तेव्हा तू काळजी करू नकोस असे पुढे असे तुझी व त्यांची नक्की भेट होईल असे आश्वासन देऊन ते स्वस्ताने गेले समय पुत्र भेटीने तिचे दुःख ना काहीसे कमी झाले इकडे गहिनीकडून अभ्यास करून घेण्यासाठी मचिंद्र व गोरक्ष गर्भगिरीवरच राहिले ते कार्य पूर्ण होईपर्यंत ओमानाथही तेथेच राहिले आजही गिरिदेवतेच्या रूपाने ते ते तेथेच ते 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 आहेत त्यांना ते म्हातारादेव वृद्धेश्वर म्हणतात गर्भगिरी सोडताना कुबीराने त्या स्वर्ण पर्वतावर अदृश्याची योजना केली केली त्यामुळे त्याचा सुवर्ण वर्ण झाकळून गेला पुढे मचिंद्र गहिने जालंदर काने या सर्वांनी आपापले अवतार कार्य अटकवून दहा शके दहाशे मध्ये याच गर्भगिरीच्या परिसरात समाध्या घेतल्या कालांतराने यवनापासून उपद्रव होऊ नये म्हणून या समाध्यांना कंबुरीच्या आकाराच्या बांधण्यात आल्या होत्या एकदा औरंगजेब तेथे ते आला असताना त्याने या कबरी कोणाच्या आहेत अशी चौकशी केली तेव्हा लोकांनी पूर्वी तुमच्या पूर्वजांच्या काळी येथे काही थोर वास्तव्य होते या त्याच्याच कबरी आहेत असे सांगितले त्याने या कबरी उखडल्या नाहीत पण मळीत कानिपनाथ पर्वतावर मचिंद्र त्याच्या पूर्वेस जालंधर व पलीकडे गहिनीनाथ ही नावे त्याला ना वेगळीच वाटली ती त्याने बदलली त्यामुळे जालिंदराचे जाणपीर गहिनीचे गे बी पीर मचिंद्राचे मायंबा तर कानिपाचे कान्होबा असे नामकरण झाले कल्याण कलबुर्ग्यात बाबा चैतन्याची समाधी होती औरंगजेबाने त्याचे राजबाक्षर असे नाव ठेवले या कबुरीच्या समाध्याच्या व्यवस्थाने साठी यवन पुजारी नेमून तो निघून गेला पुढे यवनाचे राज्य येणार आहे हे माहीत होते म्हणून राज्य बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नये म्हणून त्यांनी त्याचे आकार कबुरीसारखे करून घेण्याचा दूरदर्शपणा दाखवला होता असो आपणास माहिती असावी म्हणून थोडा इतिहास सांगितला तर मचिंद्र वृक्ष गर्भगिरीवर एक वर्ष वास्तव्य केले या अवधीत गैणींकडून सर्व प्रकारच्या योगाभ्यास त्यांना समस्त कला विद्या शिकवल्या आणि सर्व बाबतीत सिद्ध करूनच कनकगिरीस पाठवले नंतर येथील आश्रमाच्या रक्षणासाठी सात साठवे ठेवून गोरक्ष तीर्थयात्रेस निघून गेले अध्याय समाप्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय